लांबूनच जावा रे. ओळख येते बरोबर.
चल चल मग. चल. चल चल मग. चल.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज आपण आमच्या गावामध्ये आलो, पिंपरी पेंढार गावामध्ये, तर हरण्या बैलाबद्दल काय माहिती सांगाल तुम्ही?
हरण्या बैलाला घेऊन मी एकदा ज्या वेळेस बीडला मैदानाला गेलो होतो त्यावेळेस इथे साहिलच्या सांगण्यावरून घरी आलेलोच होतो. आणि आजचा योग असा आहे की पोखरकर म्हणून जे काठापूरचे आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने उद्याच्या शर्यती, तर त्या शर्यतीनं आम्ही यायचं. तर इथंच आज पिंपरी पेंढारमध्ये साहिलच्या घरी एक मुक्कामाचा, साहिल विटेकर, आज साहिलच्या घरी मुक्कामाचा आमचा एक नियोजन होता.
साहिल विटेकर.
साहिलची इच्छा होती की हरण्या एक दिवस तरी आपल्या घरी मुक्कामी असावा. मागच्या वेळेला आलो तेव्हा 1-2 तासासाठी आलो, पण आज मुक्कामी आणला. आणि दुसरा एक वासरू आहे गुज्जर म्हणून, तो साहिलच्याच बैलात फलणार आहे.
अच्छा अच्छा. हरण्या बैलाबद्दल काय माहिती सांगू शकाल?
हरण्या बैलाची माहिती आता अख्ख्या महाराष्ट्रात सांगेल तुम्हाला, कारण चांगल्या चांगल्या ज्या पण केसरी झाल्या, आता जी चाकणला महेशदादा लांडगेच्या वाढदिवसानिमित्ताने थारच्या मैदानाची झाली, ती त्यांनी प्रथम क्रमांक मिळवून आपल्याला थार बक्षीस मिळवून दिली. त्याच्यानंतर काही मोटरसायकली, बुलट अशा काही पारितोषिक आहेत. त्याच्यानंतर 2024ला पुसेगाव हिंदकेसरी झाली की ती अख्ख्या भारताची प्रसिद्ध म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी, तिचा प्रथम मानकरी त्यांनी हरण्याने मिळवून दिला. त्याच्यानंतर आत्ता या 2025ला एक पेडगावची जनतेच्या मनातली हिंदकेसरी, तिचाही आपल्याला त्यांनी प्रथम क्रमांक मिळवून दिला. म्हणजे 2023, 24, 25 वर्षाला एक पारितोषिक अशी आहे की ती लोकांना न विसरण्यासारखी आणि त्याच्यातच आपण समाधानी आहोत. मी कल्याणमध्ये राहतो, कल्याण ईस्टमध्ये द्वारली गाव, श्रीमलंगडाच्या पायथ्याशी आहे आणि त्या ठिकाणावर आपण हरण्याचं नियोजन करतो. कुठं मैदानाला जायचं.
हरण्याचं वय किती आहे?
हरण्याचं वय आता समजा आपण घेतला तर एक 3-4 वर्षाचा होता आणि आपल्याजवळ 3 म्हणजे आता 7 ते 8 वर्षाचा असू शकतो.
हां. तुम्ही आज आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये आलात, पिंपरी पेंढार गावामध्ये, तर तुम्हाला इथलं कसं वाटलं वातावरण वगैरे, त्याबद्दल काय सांगा?
वातावरण तर सुंदरच आहे आणि पहिल्यांदाच या ठिकाणी ज्या बैलगाड्याच्या शर्यती भरवल्या या भागात, म्हणजे आता मी बोललो ना तुम्हाला, चाकणला थारचा भरवला,
हां. हां.
तो नियोजन म्हणजे असं आहे की एकदम परफेक्ट होता आणि तसाच नियोजन इथं करून कुठेशीन तरी एक चांगली महाराष्ट्राला चालना बैलगाडी मालकांना लावून द्यावी.
हं.
जसे नाईकवाडींनी ज्या पद्धतीचा ते सुट्टीचा एक निर्णय ठेवला आणि तो निर्णय आज महाराष्ट्र पालू राहिले, असा काहीतरी नव्याने इथं कोणती तरी एक नियमावली येईल आणि ते आम्हाला अख्ख्या महाराष्ट्रभर वापरता येईल असं मला असं वाटतं आणि चांगल्यापैकी नियोजन होईल. कारण मी मैदान बघितला, आयोजक नियोजकांचं सर्व एक या बघितलेलं आहे, तर त्याच्यात आपण खुश आहे.
आमच्या गावातील साहिल विटेकर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
साहिल हा एकदम कमी दिवसात आपल्याला मित्र भेटला, पण एकदम काही विषय नाही, त्याच्यासाठी बोलू तेवढा कमीच आहे. कारण कधी म्हणजे माझ्या हरण्याचं खाण्यापिण्यापासूनचा विचारणारा पोरगा असेल तर तो साहिल. काय चालले दादा, काय नाही, जर मला कडब्याची गरज पडली तर कडबासुद्धा मला त्यांनी शोधून दिलेला आहे. ह्याच्यातच आपण समाधान. हॅलो, बोल बा. जागेवर तिथं याला जून याच्यात तिथं आपल्या ओतूरला. आत्ता समजा तर अर्धा तास झाला, म्हणजे 11ला. हो, 4 घंटे. पण तो रस्त्याचं काम चालू हो ना या घाटात एक मध्ये सातवा तास आहे का, म्हणजे तो या कडे नाही गेला.
कोण कोण विचारलं?
गेलो आपण सगळं.
900 बोलत होता, सांगू शकत नाही, वापस कमी नाही शकत. ह्यानं उलटा जलवानी याची नसते ना खाली, कारण दोन्ही तिथे गाडी हो तलाचे. आता हे दोन्ही तलाचेच आहेत. जलवाई तलाचा आहे आणि तोही तलाचा आहे. फक्त खांदा दरवाजा आता उजवीला पलवता आणि डावी.
ना ना.
900 बोलत होता, सांगू शकत नाही, वापस कमी नाही शकत. ह्यानं उलटा जलवानी याची नसते ना खाली, कारण दोन्ही
तिथे गाडी
हो तलाचे. आता हे दोन्ही तलाचेच आहेत. जलवाई तलाचा आहे आणि तोही तलाचा आहे. फक्त खांदा दरवाजा आता उजवीला पलवता आणि डावी.
लांबूनच जावा रे. ओळखीते बरोबर.